नमस्कार, हे डॉक्टर बालाजी तांबे यांचे संतुलन बाळअमृत आहे. याची क्वांटिटी दोन ग्रॅम आहे. प्राईस पाचशे पंच्याहत्तर रुपये. हे तुम्हाला कुठल्याही मेडिकलला सहज अवेलेबल होऊन जाईल. हा पॅक ओपन केल्यानंतर तीन महिन्याच्या आत वापरायचा आहे. हे बाळ सव्वा महिन्यापासून ते दोन वर्षाचं होईपर्यंत आपण देऊ शकतो. याचे खूप सारे फायदे आहे. यामध्ये सोनं आणि केशर आहे. यामुळे बाळाची पचनशक्ती चांगली होते, बाळाच्या मेंदूचा विकास होतो, स्मरणशक्ती वाढते. सतत सर्दी, खोकला यासारख्या व्हायरल इन्फेक्शनला आजारी पडत असेल तर बाळ आजारी पडत नाही. तसेच बाळाचा रंगही उजळतो. मी स्वतः माझ्या बाळा हा सव्वा महिन्याचा होता तेव्हापासून त्याला देत आहे. सकाळी उठल्यावर हे बाळामृत आईच्या दुधामध्ये एक चिमूटभर आपण देऊ शकतो. याचा रिझल्ट तुम्हाला एक महिन्यानंतर दिसेल. बाळामृतमुळे बाळ छान बाळसे धरते, बाळ गुटगुटीत दिसायला लागते. बाळामृत हे नावाप्रमाणेच लहान बाळाला अमृत आहे. याचे कुठलेही साईड इफेक्ट नाही. मी माझे बाळ सहा महिन्याचे झाल्यावर हा रिव्ह्यू देत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.